Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा सण आणि सगळ्यात आवडतीचा सण. बैलांना आपण कुठला नैवेद्य दाखवतो तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पुरणाची पोळी. तर पुरणाची पोळी कशा पद्धतीने करायची हा व्हिडिओ तर मी उद्या टाकीन, पण आज मी टाकणार आहे की पीठ कसं म्हणजे पोळ्या फुटू नये म्हणून मैदा लोकं टाकतात, तर मैद्याऐवजी आपण पिठाचाच वापर करायचा आहे, पण कशा पद्धतीने, कुठल्या प्रकारचे गहू वापरले जातात आणि गहू जरी नसले तरी पीठ कसं वापरायचं आहे. सार आपण जे बनवतो म्हणजे साराची आमटी ती अजून जास्त टेस्टी कशी बनेल आणि पुरण कसं तयार केलं जाईल हे सगळ्या व्हिडिओजमध्ये मी टाकलं आहे, म्हणजे हे सगळे डिटेल्स व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. म्हणून आज मी व्हिडिओ सकाळी पोस्ट करते, नाहीतर नेहमीच माझे व्हिडिओज दुपारी पोस्ट होतात, पण आजच नेमका पोळा आहे आणि काल मी ते सगळं केलं होतं, त्यामुळे आज सकाळी सकाळी हा व्हिडिओ मी पोस्ट करते. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हे टिप्ससुद्धा फॉलो करा, म्हणजे काय की तुमचं पुरणही चांगलं बनेल. चला आता आपण कसा बनवायचा आहे पुरण ते बघूया.
आता हे बघा, मी इथे फक्त एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. अर्थात तुमच्या घरामध्ये जास्त माणसं असतील तर तुम्हाला डाळ थोडी जास्त घ्यावी लागेल. आमच्या घरात फक्त 3 जण आहेत आणि त्यातले त्यात विराज फक्त एखादी पोळी खातो. तर इथे एक वाटी जी डाळ होती ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये पाणी मी 2 ग्लास टाकणार आहे. तर एक ग्लास हा झाला आणि आता दुसरा ग्लास जो आहे तो पण मी टाकते आहे. म्हणजे काय की पाणी याच्यामध्ये कमी पडायला नको आणि जर पाणी जास्त असलं तरच आपल्याला सार पण छान बनवता येईल. तर साधारण मी इथे 2 ग्लास पाणी, जे आपण नॉर्मल प्यायचे पाणी असतं ते मी पाणी घेतलेलं आहे. आणि हे आता आपल्याला कुकरमध्ये, याच्यामध्ये मी काही हळद वगैरे काहीच टाकणार नाही, अगदी लो फ्लेमवर मला 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता हे शिट्ट्या होईपर्यंत आपण काय करायचं आहे तर आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आता हे कोणतं आहे, हे लोकवन पीठ जे आहे ना ते मार्केटमध्ये मिळतं किंवा मग तुम्ही ते लोकवन गहू आणून त्याला दळून आणू शकता. आता हे पीठ आपण घेतल्यानंतर आपल्याला हे चांगल्यापैकी एक मोठा घमिल्यामध्ये अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. आणि जसं जसं आपण हे गाळतोय इथे बघा शिट्ट्या पण होत आहेत आणि आपल्या इथे पीठसुद्धा रेडी आहे. तर मला जितकं हवं होतं त्यापेक्षा थोडं जास्त मी पीठ गाळून घेतलं आहे आणि बाकीचं उरलेलं पीठ ॲज it is ठेवून दिलेलं आहे. तर हे पीठसुद्धा आता मी एका पिशवीमध्ये भरून ठेवून देईल. आणि इथे एवढा कोंडा जो असतो ना, एकदम त्याचं टेक्स्चर बघा किती रफ आहे, त्यामुळे आपले पोळ्या फुटण्याचे चान्सेस असतात. आणि ही एक महत्त्वाची टीप आहे की तुम्ही पीठ पुरणाच्या पोळ्या करताना पीठ नेहमी गाळून घ्यायचं आहे. तर आता माझ्याकडे आता एक छोटंसं घमिलं आहे, त्यावर मी इथं हे पुरणाची जी चाळणी असते ती चाळणी ठेवलेली आहे. तुमच्याकडे हवं असेल तर तुम्ही मोठं पातेलं, कढई कसलाही वापर करू शकता. आणि हे कुकरमध्ये जे आपले पुरण शिजलेलं आहे किंवा डाळ जी आपली शिजलेली आहे, जी आता कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर ते काढून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते इथे डाळ, हे बघा आपली डाळ आणि त्याच्यामध्ये पाणीसुद्धा आहे आणि हे पाणी असणं खूप गरजेचं आहे. तर हे पूर्ण ना आपल्याला ड्रेन करायचं आहे, त्याच्यामुळे हे पाणी आपल्याला फेकायचं नाही. सगळी डाळ जी आहे ती मी याच्यामध्ये चाळणीमध्ये काढून घेतली आहे आणि पूर्णपणे ती आपल्याला नितरून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये पाणी नसलं पाहिजे. आणि आपलं हे जे पाणी आहे ते एका डब्यामध्ये आपण काढून ठेवायचं आहे, कारण की ते पाणी खूप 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 जास्त महत्त्वाचं आहे, बिलकुल फेकून द्यायचं नाही. आता हे चांगलं थोडंसं ड्रेन झालं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे पूर्णपणे आपली डाळ शिजलेली, खूप गरम असते पण गरम गरमच आपल्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आता हे सगळं पाणी जे आहे ते मी एका डब्यामध्ये काढून घेते. हे बघा, उरलेलं एवढं जे पाणी आहे ते भरपूर आहे आणि हे माझ्यासाठी इथे मी एका डब्यात काढून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच याच्यामध्ये आपल्याला पुरण चांगल्यापैकी स्मॅश करून घ्यायचं आहे. तर हे पाणी मी एका डब्यात ठेवलं आहे आणि आता हे खूप गरम आहे त्यामुळे साईडला ठेवते, खाली प्लेट ठेवली आहे आणि त्याच्यानंतर हे थोडं थंड होऊ देईल. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे गूळ. आता इथे बरेच जण गूळचा पावडर घेतात, पण मी पावडर नाही वापरत, कारण की त्याच्यामध्ये ना गोडवा थोडा कमी असतो. म्हणून आता मी हे गूळ जो आहे ना तो चाकूने असं कापून घेणार आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पावडर पण यूज करू शकता, पण पावडरपणामध्ये थोडासा कलरही येत नाही याच्यामध्ये, जसं की डार्क ब्राऊन कलर आहे गुळाचा, त्याच्यामुळे तो चांगल्यापैकी आपल्याला किसून पण घेता येतो किंवा मग तुम्हाला पाहिजे तर माझ्यासारखं चाकूनेसुद्धा तुम्ही ते कापू शकतात. असे छोटे छोटे त्याचे करायचं आहे. उरलेला गूळ मी ठेवून देणार आहे. आणि आता हा किती गूळ आहे तर एक वाटी जर आपला सेम वाटी आहे, एक वाटी जर आपली डाळ असेल तर एक वाटीपेक्षा थोडं कमी असं मी गूळ घेतलेलं आहे. याचा प्रमाण थोडं कमी जास्त झालं तर म्हणून मी आता याचं साईडला ठेवती आहे. आणि बाकी ही जी डाळ ठेवली होती ती आता मी एका कुकरच्या भांड्यात, म्हणजे ज्याच्यामध्ये मी डाळ शिजवली होती त्याच्यामध्येच. आता इथे माझे मिस्टर घरी होते त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही मला हेल्प करा, कारण की बाकीच्या गोष्टी मला दुसऱ्या करायच्या होत्या, तर त्यांना त्यांची मी हेल्प घेतली, कारण की खूप गरम असतं हे. त्यामुळे आता मग मी काय करेल की जितकं होईल तितकं चमच्याने किंवा थोडं थंड झाल्यानंतर हाताने पटकन स्मॅश करून घेईल. आणि हे खूप लवकर स्मॅश होतं, कारण की आपली डाळ खूप चांगल्या पद्धतीने शिजलेली आहे म्हणून याला जास्त वेळही लागत नाही. आता हे बघा, पूर्ण चाळणी पण क्लीन करून घेतली आहे दोन्ही साईडनी, कारण की त्या चाळणीला पण बऱ्याच लटकलेलं असतं, त्याच्यामुळे तेही व्यवस्थित काढून घ्यायचं. साईडला इथे मी जे गूळ टाकला होता तोही मी याच्यामध्ये टाकून देणार आहे. आता हे सगळं गरम आहे ना, हे गरम गरमच करावं लागतं, कारण की थंड झाल्यावर मग त्याचा काही उपयोग होत नाही, खूप त्याच्यावर लगेच अशी कोरडं कोरडं पडायला लागतं. आणि याच्याकडे आहे, इथे आहे माझ्याकडे वेलचीची पूड, तर वेलची पण आपल्याला टाकायची आहे याच्यामध्ये. साधारण अगदी थोडंसं, म्हणजे वास येईल किंवा थोडी टेस्ट तरी लागलं पाहिजे अशा पद्धतीने इच्छा मी असे दोन छोटे छोटे चमच्याच्या पाठीमागचा जो भाग असतो ना, असे मी हे दोन टाकणार आहे. त्याच्याने खूप चांगला पण स्मेल पण येतो.
आता हे बघा, मी हे गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस अगदी लो फ्लेमवर आपल्याला ते हे गरम करून घ्यायचं आहे. गूळ आपला चांगला पघळला पाहिजे. सुरुवातीला हे मिश्रण जे आहे ते पातळ होतं आणि जसं जसं ते सगळं आटलं जातं पाणी ते घट्ट होतं. तर अशा पद्धतीने थोडासा वेळ लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी फ्लेमवर आपल्याला हे गोष्टी कराव्या लागतात. सो ऑफकोर्स याला एक दिवस आधी करणं जास्त मी प्रायोरिटी देते, कारण की त्याला खूप वेळ लागतो आणि त्याच्यामुळे मग आता हे आपण निवांतपणे करू शकतो. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला थंड करत ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर तुम्ही त्याचा कलर पण बघा, इतका छानपैकी असा डार्क ब्राऊन म्हणजे ब्राउनिश तरी आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे पीठ कोणतं घ्यायचं आहे ते म्हणजे लोकवन गहू, ते मी घेतलेले होते. तुम्हाला लोकवन नाही भेटलं तर साधं गहू घ्या, फक्त त्याला दळून आणल्यानंतर व्यवस्थित गाळून घ्या कपड्याने, ते महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर इथे मी साराचं पाणी जे आहे ते पण ठेवलेलं आहे. थंड झालं आता मस्तपैकी बघा तुम्ही वरती त्याला अशी थोडीशी पापडी पण आलेली आहे. हे मी फ्रीजमध्ये ठेवेल आणि पुरण थंड झाल्यावर पुरणही फ्रीजमध्ये ठेवेल. अशा पद्धतीने करायचं आहे. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.